अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने पुन्हा एकदा आपली धाडसी व जिद्द कामगिरी सिद्ध केली आहे. तब्बल चोवीस तासाच्या अथक प्रयत्नानंतर चाळीस फूट खोल पाण्यातून महागडा mobile बाहेर काढण्यात या पथकाला यश आले आहे. कौलखेड अकोला येथील सुप्रसिद्ध फोटोग्राफर उमेश भाऊ उर्फ पप्पू मोहळ हे आपल्या शेतातील फुलबागेस पाणी देण्यासाठी गेले असता त्यांचा आयफोन सोळा mobile नऊ ऑक्टोबर रोजी विहिरीत पडला. mobile महागडा असून त्यात महत्त्वपूर्ण दस्तऐवज व डेटा असल्याने तो बाहेर काढणे आवश्यक होते. मोहोळ यांनी स्वतः प्रयत्न करूनही अपयश आल्यानंतर अकोला येथील पत्रकार जयेश भाऊ जगड यांच्या माध्यमातून पिंजर येथील बचाव पथक प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्याशी संपर्क साधण्यात आला. यानंतर दीपक सदाफळे यांनी सहकारी शेखर केवट, अंकुश सदाफळे, निलेश खंडारे, विकास सदाशिव, मयूर सडेदार, ऋषिकेश राखुंडे, सार्थक वानखडे, हर्षल वानखडे, गणेश लेहनकार, सूरज खंडारे, योगेश कुडते या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. तब्बल बावीस तास दिवसरात्र मोहीम सुरू राहिली. पाचही स्विमर सतत विहिरीच्या तळाशी जाऊन प्रयत्न करीत होते, परंतु चाळीस फूट खोल व तुडुंब भरलेल्या पाण्यामुळे मोठ्या अडचणी निर्माण होत होत्या. शेवटी अकरा सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजता अंडरवॉटर स्कूबा ड्रायव्हर अंकुश सदाफळे यांनी स्कूबा किटच्या सहाय्याने तळाशी उतरून mobile शोधून वर काढला.
केळवण शिवारात माझा तीन दिवस अगोदर mobile पडला होता. मी दीपक भाऊ सदाफळे यांना फोन केला. त्यांनी त्यांची rescue team पाठवली आणि माझा mobile बावीस घंट्याच्या अथक प्रयत्नानंतर तो मला मिळवून दिला. मी त्यांचे आभार मानतो. खास म्हणजे की त्यांनी माझ्याजवळून एक रुपयासुद्धा घेतलेला नाही आहे. मी त्यांना खूप वेळा म्हटलं की सर, माझे डॉक्युमेंट्स होते, हे खूप महत्त्वाचे होते, ते पैसे घ्या, पण त्यांनी एक रुपया घेतला नाही. त्यामुळे मी त्यांच्या मनापासून आभार मानतो.
हा क्षण सर्वांसाठी अत्यंत रोमांचक होता. विशेष म्हणजे चार दिवस पाण्यात बुडालेला हा आयफोन सोळा mobile सुरक्षित व सुरू स्थितीत मिळाला. या विशेष मोहिमेनंतर फोटोग्राफर उमेश भाऊ उर्फ पप्पू मोहोळ व शिव हेल्थ क्लबचे युवा नेते शिवाभाऊ मोहोळ यांनी दीपक सदाफळे व त्यांच्या सहकाऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. संतोषभाऊ बोर्डे, गजानन राऊत सस्तीकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या थरारक व आगळ्या वेगळ्या बचाव मोहिमेने परिसरात कौतुकाचा वर्षाव होत असून मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित पथकाची जिद्द, धाडस व समाजसेवेची भावना अधोरेखित झाली आहे. प्रतिनिधी संतोष माने.
mobile विहिरीमध्ये पडला, ज्यामध्ये ॲपल फोन असून त्यामध्ये महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स आणि डाटा आहे, यामुळे मला तो mobile काढणे अत्यावश्यक आहे. आम्ही आमची सर्च अँड rescue team, मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर आणि आमचे रेस्क्यू स्विमर, त्यासोबतच स्कुबा डायव्हिंग किट आणि इक्विपमेंट घेऊन आम्ही अ, विहिरीवर पोहोचलो. तेव्हा अ, विहीर ट्रेस केली असता पस्तीस फूट खोल पाणी यामध्ये आढळून आलं आणि लगेच आम्ही सर्च ऑपरेशन प्ले केले, परंतु संध्याकाळपर्यंत आम्हाला mobile मिळून आला नाही. शेवटी आम्ही रात्री सर्च ऑपरेशन तीव्र केले, ज्यामध्ये स्कुबा डायव्हिंग किट टाकून आम्ही under water water search operation चालू केले आणि बावीस तासाच्या अथक प्रयत्नानंतर शेवटी सकाळी साडेपाच वाजता आम्हाला तो mobile मिळून आला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.